फोन आहे हॅलो आमदार बांगर बोलतो कोण बोलतोय कोणतं हॉस्पिटल आहे तुमचं हॉस्पिटल आहे पण आहे मग अशा पद्धती या पद्धतीने करता लोक पैसे नाही तर तुम्ही व्हेंटिलेटरवर घेत ना पेशंटला घ्यायला का पैसे दिल्याशिवाय व्हेंटिलेटरवर घेत ना म्हणता पेशंटला जर कमी जास्त जर झालं तर दवाखान्याला राख लावेल तुमच्या घरात ठेवा काय पैसे जरी बोललो नाही म्हणता त्याला म्हणाय की पहिले आधी तू पंचवीस हजार भरतो तुला वेंटिलेटरवर घेतो डॉक्टर आहेत का तुम्ही खाटी घ्या नाही डॉक्टर आहेत का खाटी काय तुम्ही पेशंटला व्हेंटिलेटरवर घ्या काही कमी जास्त जर झाडा तर दवाखान्याची राख लावून टाकील धरात ठेवा ताबडतो व्हेंटिलेटर वर घ्या पेशंटला ते लेखून त्याला निमोनिया झालाय आणि त्याला तुम्ही पैसा पाहिजे फक्त तुम्ही व्हेंटिलेटर वगैरे घेत ना मला तीन दिवसापासून मी अच्छा म्हणजे आता आज पिरियड झाली जास्त డర ఫో వెంట్ సంగు హలో హలో దా కా